थाळी भरावी अशा त्या राजमाता राष्ट्रमाता. शेतकऱ्यांच्या मिरचीच्या डेटालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात तुमच्या धडापासून वेगळे केले जातील, अशी सिंह गर्जना करणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज. सिंहाच्या जबड्यात घालून हात, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजेल दात ही जात मराठ्यांची, ही जात मराठ्यांची, असे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. त्या सर्वांना वंदन करून सादर करते कथा शिवराज्याभिषेक सोहळ्याची. गागाभट्टांच्या डोक्यात एक विचार आला. त्यांनी एक संकल्पना मांडली आणि त्यांच्या तोंडातून अवघा महाराष्ट्रच बदला राजांचा राज्याभिषेक सोहळा करण्यात यावा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजांचा राज्याभिषेक सोहळा करण्यात आला. साडेचार हजार राजांना निमंत्रण गेली आणि साडेचार हजार राजे राजांच्या राज्याभिषेका सोहळ्यासाठी सभागृहात उपस्थित झाले. राजे ब्रह्ममुहूर्तावर उठले, स्नान केलं, शिवाई मातेला अभिषेक केला, भवानी मातेचे दर्शन घेतले आणि जिजाऊंचा आशीर्वाद घेऊन राजांनी गळ्यात कवड्यांच्या माळा घातल्या, डोईवर जिरेटोप ठेवला आणि कमरेला भवानी तलवार बांधून राजे गड फिरू लागले. राजे गड फिरून सभागृहात येतात साडेचार हजार राजांनी उठून मानवंदना दिली. मानवंदना दिली आणि जयघोष सुरू झाला. आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित अष्टावधान जागृत न्यायालंकार मांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जयघोष चालूच होता. समोरील चौताऱ्यावर बत्तीस मणी सुवर्णरत्न जडित सिंहासन ठेवले होते. त्यावर जाण्यास तीन पायऱ्या होत्या. त्यातील पहिल्या पायरी आणि चटकन डोळ्यात अश्रू भरून आले व एक क्षण आठवला. राज लाख मेले तरी बेहत्तर राज, राज लाख मेले तरी बेहत्तर राज, पण लाखांचा पोशिंदा मरता कामा नये. शिवा न्हावी कितीही जन्माला येतील, शिवा न्हावी कितीही जन्माला येतील, पण रयतेचे राजे शिवछत्रपती राजे पुन्हा जन्माला येणे नाही. राजांच्या उजव्या डोळ्यातून अश्रू गळाले. राजांनी दुसऱ्या पायरीवर पाय ठेवताच त्यांना आठवले, राजे तुम्ही सुखरूप विशाळगडावर जा आणि पाच तोफांची सलामी द्या. जोवर पाच तोफांच्या सलामीचा आवाज ऐकू येत नाही ना राज, तोवर हा बाजीप्रभू देशपांडे आपला देह सोडणार नाही. हे आठवताच राजांच्या डाव्या डोळ्यातून अश्रू भरून आले. राजांनी तिसऱ्या पायरी पाय पाय ठेवताच त्यांच्या कानात एक आवाज गुंजला, राज आधी लगीन कोंढाण्याचं, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. जगलो वाचलो ना राज तर आपल्या लेकराचं लगीन लावे, नाहीतर मायबाप समजून तुम्हीच लगीन लावून टाका. राजे खळाखळा रडू लागले. साडेचार हजार राजांना समजेना काय झाले.
अनाथ झालेल्या हिंदूंना बाप भेटणार, शिवाजी राजा होणार. आणि राजांच्या डोळ्यात अश्रू. ते जवळ उभे असलेले मदारी काका राजांजवळ आले आणि म्हणाले, राजे, आज आनंदाचा दिवस आणि तू रडतोस. यावर महाराज म्हणाले, काका, ज्यांच्यामुळे हे सिंहासन मिळा मला मिळालं तेच हा क्षण पाहिला राहील नाहीत. कोणत्या तोंडाने मी या सिंहासनावर बसू? हे सिंहासन टोचेल मला काका. यातून उतराई होण्यासाठी त्या गेलेल्यांचे पायीक म्हणून तुम्ही काहीतरी मागा काका, म्हणजे मला यातून उतराई होता येईल. यावर मदारी काका म्हणाले, अरे राजे, ते जे गेले त्यांनी काहीच मागितलं नाही, ते जे गेले त्यांनी काहीच मागितलं नाही, तर मी काय मागणार? यावर महाराज म्हणाले, काहीतरी मागा काका, म्हणजे मला इथून उतराई होता येईल, काहीतरी मागा. मग ते मदारी काका काय म्हणाले असतील? ते असं म्हणाले, राजे, एवढंच म्हणतोस ना, एवढंच म्हणतोस ना राजे, तर या बत्तीस मणी सुवर्ण रत्न जडित सिंहासनाची चादर बदलण्याचं काम या गरीबाला दे राजे, या गरीबाला दे. स्वाभिमानाची साक्षात मूर्ती असलेले छत्रपती शिवाजी महाराज या दिवशी छत्रपती झाले. वडिलोपार्जित नाही तर मावळ्यांच्या संगतीने त्यांनी हे स्वराज्य निर्माण केले. निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, दुष्ट यवनांच्या छाताडावर शिवशंकराने तांडव केला, दुष्ट यवनांच्या छाताडावर शिवशंकराने तांडव केला. या रयतेच्या सुखासाठी, अहो या रयतेच्या सुखासाठी माझा रणमार्तंड सिंहासनाधीश्वर झाला, सिंहासनाधीश्वर झाला. बोला जय भवानी, जय भवानी, धन्यवाद.